नमस्कार. तर आपण येथे पाहतोय चालक पोलीस शिपाई भरती छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आस्थापनेवरील रिक्त असलेल्या 21 चालक पोलीस शिपाई पदासाठी लेखी परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या 235 उमेदवारांची दिनांक 30/8/2024 रोजी औरंगाबाद पब्लिक स्कूल छत्रपती संभाजीनगर येथे लेखी परीक्षा घेण्यात आलेली आहे. तर सदर लेखी परीक्षेमध्ये 100 गुणाकरिता एकूण 100 प्रश्न विचारण्यात आले होते. अशा वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकेचा संच उमेदवारांना सोडवण्याकरिता देण्यात आलेले होते. सदर लेखी परीक्षेचे 30/7/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या उत्तर तालिकेवरील उमेदवारांचे आलेले आक्षेप विचारात घेऊन खालीलप्रमाणे प्रश्नपत्रिकेमधील संचनिहाय प्रश्न रद्द करण्यात येत आहेत. तर सदर प्रश्नाचे प्रत्येकी एक गुण सर्वांना देण्यात येणार आहेत. तर आपण ते बघूया कोणकोणते आहेत प्रश्न. तर प्रश्न संच ए मध्ये प्रश्न क्रमांक 9, 26, 44 असे 3 प्रश्न आहेत. ते रद्द करून प्रत्येक प्रश्नासाठी एक असा मार्क्स देण्यात आलेला आहे. असे एकूण 3 गुण देण्यात आले आहेत प्रश्न संच ए, बी, सी, डी. त्यानंतर बी मध्ये प्रश्न संच 3, 38, 86, त्यानंतर सी संच मध्ये 16, 23, 78, त्यानंतर डी संच मध्ये 33, 45, 58. तर सदर लेखी परीक्षेकरिता उपस्थित असलेल्या 227 उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणांची यादी यासोबत संलग्न कार्यालय csnmahapolice.government या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर आपण त्यानंतर बघूया उमेदवारांसाठी काय सूचना आहेत. सदर यादीतील गुणाबाबत उमेदवारांना काही आक्षेप हरकती असतील तर त्या समर्थनीय कागदपत्रासह कार्यालयाच्या ईमेल ID वरती 9/8/2024 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत कारणासह लेखी सादर करावेत. सदर वेळेनंतर प्राप्त झालेल्या कोणत्याही हरकती आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे सर्वांनी. तर आपण येथे पाहूया, हा जो आहे तात्पुरती रिझल्ट आहे, टेम्पररी रिझल्ट. तर यामध्ये serial number, chest number, total marks असं त्यांनी दिलेले आहे. तर यामध्ये एकूण 235 उमेदवार आहेत. तर तुम्ही येथे तुमचे मार्क्स बघू शकता. चेस्ट नंबर आणि टोटल मार्क्स यानुसार त्यांनी लिस्ट लावलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.